डब्यासाठी असोत वा नाश्त्यासाठी असो, नेहमीच आपली ही गडबड असते की काहीतरी झटपट झालं पाहिजे, पण ते पौष्टिक पण असलं पाहिजे. तर आज आपण अशी झटपट होणारी, पचायलाही हलकी-फुलकी आणि करायलाही ती अगदी सोपी आहे. तर आज आपण गव्हाच्या पिठाचे धिरडे कसे करणार आहोत ते पाहणार आहोत. आणि त्यामध्ये ना अशी काहीतरी एक सिक्रेट रेसिपी आहे ज्याच्यामुळे आपले गव्हाचे धिरडे ना चांगले जास्त वेळ कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात आणि मऊ लुसलुशीतसुद्धा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं की त्याला मी बरोबर जो छोटा खायचा चमचा असतो ना आपला, त्याचे मी 4 चमचे बारीक रवा घेतला आहे. जाड रवा असेल तर तुम्ही 2 ते 3 चमचे घातला तरी काही हरकत नाही. आणि मीठ आपल्याला एक अर्धा चमचा घालायचा आहे. या सर्व गोष्टींना एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आणि ह्याचं बॅटर ना जास्त घट्ट नाही करायचं आहे, थोडंसं पातळसरच करायचं आहे. आणि ह्याला 2 ते 3 मिनटं थोडंसं बाजूला रेस्ट करायला ठेवायचं आहे, कारण रवा आहे त्याच्यामुळे थोडंसं ते पाणी ऑब्झर्व करेल, त्यामुळे जरा त्याला 2 ते 3 मिनटं तरी रेस्ट करायला नक्कीच ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला असंच पातळसर पीठ करायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त काही पातळ करायचं नाही आहे. हे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता ह्याला आपण असं 2 ते 3 मिनटं बाजूला ठेवून देऊयात आणि तोपर्यंत पुढची तयारी करायला घेऊयात. एका कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जिरी, मोहरी, हळद, हिंगाची आपल्याला फोडणी द्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही हवे त्या भाज्या तुम्ही आपल्या ह्या धिरड्यामध्ये ॲड करू शकता. इथे मी फक्त कांदा, टमाटं आणि आपलं जे गाजर आहे ते मी घेतलेलं आहे. आता इथे फक्त मी एक छोटीशी एक मिरची घेतली आहे. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तोही आपल्याला जास्त लालसर होऊन द्यायचा नाही आहे, फक्त आपल्याला ह्या सगळ्या भाज्यांना नरम होऊन द्यायच्या आहेत, जास्त लालसर होऊन द्यायच्या नाही आहेत. फक्त त्याला एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. जसं की गाजर आहे, टमाटा आहे आणि कांदा आहे, ह्याला फक्त नरम करून द्यायचं आहे. आणि ह्या गोष्टीला मिनिटभर हलकंसं ना गॅस फास्ट करायचा आहे आणि ह्याला मिनिटभरात फक्त परतून घ्यायचं आहे. आता ह्यात मी अर्धा चमचा मीठ ॲड केले, कारण आपल्या भाज्याही पटकन नरम व्हाव्यात म्हणून. पण हे लक्षात ठेवा की आपण त्या पिठामध्ये सुद्धा मीठ ॲड केलेलं आहे, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण मात्र अंदाजाने तुम्ही त्याच्यामध्ये वापरायला हवं. आता आपल्या भाज्या परतून झाल्या आहेत. आता पीठही चांगलं 2 ते 3 मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता जरा पिठाला थोडासा घट्टसरपणा आला आहे, कारण रवा आहे म्हटलं थोडंसं घट्टसरपणा आलेलाच आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आपण हे पीठ थोडंसं अजून जास्त पातळ असावं तर तुम्ही थोडंसं त्यात पाणी ॲड करू शकता. आता जेवढ्या काही सगळ्या भाज्या परतून झाल्या होत्या त्या सर्व गोष्टी आपण ह्याच्यामध्ये ॲड केल्या आहेत. आणि त्याच कढईमध्ये ना मी एक पळीभर पाणी ॲड केलं होतं आणि तेच पाणी मी आता आपल्या ह्या पिठामध्ये ॲड करते. तुम्हाला धिरडे जाडसर हवेत की पातळ हवेत त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मला ना चांगले कुरकुरीत डोशासारखं हवं होतं म्हणून मी जरा ह्यात पुन्हा एक पळीभर पाणी ॲड केलेलं आहे. आता आवडीनुसार कोथिंबीर ॲड करायची आहे आणि ह्या सर्व गोष्टींना एकत्र करून घ्यायच्या आहेत.
1 वाटी गव्हाच्या पिठासाठी आणि 4 चमचे रव्यासाठी ह्या गोष्टींसाठी मला बरोबर 1.5 ग्लास पाण्याची गरज वाटलेली आहे. तुम्हाला अजून पातळ हवं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. धिरडे करतानासुद्धा आपल्याला जो पॅन किंवा तवा आहे तो चांगला आधी कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला 2 ते 3 चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थितरित्या पूर्ण तव्याला किंवा त्या पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. पण गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. जेव्हा आपण धिरडे टाकतो ना तेव्हा गॅसची फ्लेम नेहमीच हाय करायची आहे आणि हळूवार आपल्याला त्याच्यामध्ये पीठ ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ टाकता क्षणी कशी जाळी येते. म्हणून अशी जाळीदार होण्यासाठी ना आपल्याला पीठ ना जास्त घट्टसर नसायला हवं, थोडंसं पातळसर असायला हवं. धिरडं टाकून झालं की गॅसची फ्लेम मात्र थोडीशी मीडियम करायची आहे, नाहीतर खालून ते लवकर करपू शकतं. त्यामुळे आणि जोपर्यंत धिरड्याच्या काठा सुटत नाही तोपर्यंत धिरडं आपल्याला पलटी करून घ्यायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता लगेच अर्ध्या मिनिटभरात ना लगेच काठ सुटलेली आहे. जर धिरडं तुम्हाला मऊ लुसलुशीत हवं असेल ना तर फक्त एकाच बाजूने भाजलं तरी चालेल आणि दुसऱ्या बाजूने नाही भाजलं ना तरी काही हरकत नाही. पण जर तुम्हाला चांगलं कुरकुरीत डोशासारखं हवं असेल ना तर नक्कीच त्याला दुसऱ्या बाजूनेही चांगलं असंच अर्धा मिनिटभर फास्ट गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर आपलं धिरडं ना त्या रव्यामुळं चांगलं कुरकुरीत आणि खुसखुशीत होतं. तुम्ही बघू शकता आपलं धिरडं कसं मऊ लुसलुशीत झालेलं आहे. तुम्हाला अजून कुरकुरीत हवं असेल ना तर तुम्ही त्याला अजून एक अर्धा मिनिटभर फास्ट गॅसवर भाजू शकता. आता मी तुम्हाला अजून एक धिरडं टाकून दाखवते. गॅसची फ्लेम मात्र हाय करायची आहे आणि हाय केल्यामुळे लगेच आपल्या धिरड्याला कशी चांगली जाळी सुटते ते बघा. आता जोपर्यंत काठ सुटत नाही तोपर्यंत ह्याला पलटी करायचं नाही. आता असेच उरलेले सर्व धिरडे करून घेऊयात. 1 वाटी गव्हाच्या पिठापासून ना 10 ते 12 धिरडे आरामात बनतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपी लाईक करा, कमेंट करा आणि ही रेसिपी आपल्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशी चमचमीत, झणझणीत आणि झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.